नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग क्षीरसिंधू परिसरी शक्तींचा कर्णकुहरी नेणो के श्री त्रिपुरारी सांगितले जे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18 ओवी क्रमांक 1752. भगवद्गीतेतला शेवटचा श्लोक संजयाचा आहे, जसा पहिला श्लोक धृतराष्ट्राचा आहे. धृतराष्ट्रानं एक साधा प्रश्न विचारला आहे की कुरुक्षेत्राच्या रणांगणावर माझे पुत्र आणि पांडव युद्धासाठी सज्ज झाले आहेत, तर तिथे काय चाललं आहे? व्यासांच्या कृपेनं संजय तिथली वार्ता सांगू लागतो. त्यात भगवंत आणि अर्जुन यांच्या संवादातनं अवतरलेली गीता येते. ती मध्ये कर्म आणि योग, ज्ञान आणि भक्ती, त्याग आणि संन्यास, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, ब्रह्म आणि माया, स्थितप्रज्ञ आणि ज्ञानी भक्त किंवा क्षराक्षर आणि उत्तम पुरुष असे तत्वज्ञानातले अनेक विषय येत राहतात. त्या साऱ्यांचा एक समन्वय भगवंत साधत जातात. 18व्या अध्यायाच्या शेवटच्या 5 श्लोकात संजयाच्या मुखानं गीतेतल्या संवादाचं जणू अखेरचं फलित प्रकट होतं. त्या श्लोकावरचं ज्ञानदेवांचं विवरण संपतं आणि ज्ञानेश्वरीचा उपसंहार सुरू होतो. हा उपसंहार जवळजवळ 150 ओव्यांपर्यंत विस्तारलेला आहे. इथवर येतो ज्ञानदेव भगवद्गीतेत भिजून चिंब झालेले आहेत. या उपसंहारात ते मोठ्या रसाळपणानं बोलत राहतात. गीतेच्याच समन्वयाचा मार्ग ज्ञानदेवांनी अनुसरलेला आहे. गीतेतलं तत्वज्ञान कुठून आलं? चौथ्या अध्यायात भगवंतांनी म्हटलं आहे की आपण हा योग फार पूर्वी विवस्वानाला सांगितला होता. विवस्वान म्हणजे सूर्य, सूर्य तोच आदित्य, आदित्य म्हणजे विष्णू आणि त्या विष्णूचा पूर्णावतार तो भगवान श्रीकृष्ण. ज्ञानदेव या परंपरेचा सांधा आपल्या नाथ संप्रदायाच्या परंपरेशी जोडून घेतात. फार फार प्राचीन काळी ते सारं ज्ञान भगवान शिवानं पार्वतीला सांगितलं असं वर्णन त्यांनी केलं आहे. ज्ञानेश्वरीच्या प्रास्ताविकातही या दोघांचा असाच उल्लेख येऊन गेला आहे. आपल्या परंपरेचं नातं गीतेशी जोडून घेताना ज्ञानदेव या ओवीत मोठ्या काव्यपूर्ण शब्दामध्ये म्हणतात, कधी कुणाला माहीत, पण फार पुरातन काळी क्षीरसमुद्राच्या परिसरात शिवानं शक्तीच्या कानात जे काही सांगितलं तिथून हे गीतेतलं ज्ञान चालत आलं आहे.
शिव आणि पार्वती यांचं स्थान खरं तर हिमालयातला कैलास पर्वत, पण ज्ञानदेवांनी इथं त्या दोघांना कल्पांताच्या वेळी भगवान विष्णू जिथे शयन करतात त्या क्षीरसागराच्या किनाऱ्यावर आणून उभं केलं आहे.